शकताय त्याची त्वचा कशी आहे, हुबेहूब नागासारखी त्वचा असते, म्हणून याला धुळनागिन म्हटलं जातं बघा. बँडेड रेसर स्नेक असं त्याचं नाव आहे. बघू शकताय त्वचा कशी आहे, थोडा फरक आहे. गहू चिटकवल्यागत आता नागाची त्वचा कशी शेपरे शेपरे असते पूर्ण गहू चिटकवल्यागत, हे जी जरा थोडीशी चिटकून चिटकून आहे बघा, गव्हागतच आहे पण जरा थोडीशी वेगळी, नॉर्मली फरक आहे. आणि नागासारखी त्वचा असल्यामुळे त्याला धुळनागिन म्हटलं जातं बघा.
भरून तिकडे निवांत चालतंय.
बरं, याला पसरलंय हे काय हो?
ते काय काय खाली असणार.
बरं बघूया आपण, काय काळजी करू नका.
नाही. ते काय काढलं? हम्म. किती गेलं आत? पोटी काढायला सांगितली. तिकडे आले. असं असं आत गेले. हम्म. पोटी काढायला इकडे वरती तिकीट काढायची. हम्म. हम्म. खाली गेलं का काय?
तर बघा मित्रांनो, कमी प्रमाण आहे या सापाचं. बँडेड रेसर स्नेक असं नाव आहे. रेसर म्हणजे आता लय पळतो फास्टमध्ये, जास्त फास्टमध्ये वेगानं पळतो, म्हणून हा याला बँडेड रेसर असं नाव आहे बघा. लहान असताना याच्यावरती पांढऱ्या पांढऱ्या रेघा असतात आणि मोठा झाल्यानंतर बघा की रेघा पूर्ण गायब होऊन फक्त तांबूस रंग फक्त दिसून येत असतो, निमुळतं डोकं असतं, तो फणा वगैरे कधीही काढत नसतो. तर त्याला आता आपण पहिल्यांदा पकडून घेतोय आणि सुरक्षितपणे निसर्गात सोडून देण्याचं काम करतोय. तर बघा, या सापाला घाबरून कोणीही मारण्याचा प्रयत्न करू नका. जरी समजा चुकून हा साप चावला तर कुठल्याही प्रकारचा धोका माणसाला होत नाही, त्यामुळे घाबरू नका. पहिली गोष्ट बघू शकताय, खूपच चपळ आहे आणि तो आपल्यापासून पळण्याचाच प्रयत्न करतोय. जरी चावला तर काय सुद्धा होत नाही, त्यामुळे घाबरू नका. सरासरी बघा 4 फुटापर्यंत वाढणारा हा बिनविषारी सर्प आहे.
चौथी की.
बघा, तो त्याने शर्ट पकडला. आणि काय काय वेळेला काय होतं की साप चावल्यानंतर त्याचं दात आपल्या शर्टामध्ये पॅन्टमध्ये जर अडकलं तर ते काढण्यासाठी लोक म्हणजे ते काढण्यासाठी जरा थोडंसं पिळं मारत असतो आणि लोकांना काय वाटतं, विष पिळं मारल्याशिवाय सुटत नाही असा गैरसमज लोकांचा आहे, परंतु तसं काय सुद्धा नाही मित्रांनो. तर बघा, दात अडकलेलं काढण्यासाठी तो पिळं मारत असतो आणि ज्या वेळेला विषारी साप चावत असतो तेव्हा फेंग्स ते जे घुसतात शरीरामध्ये त्यावेळेला तो विष सोडत असतो.
त्या दिवशी बघितलं कसं नाळावर.
पलटी मारल्यानंतर विष सोडतो, हा गैरसमज आहे लोकांचा. बघू शकता आपण त्याला एकदम लाईटली कॅज्युअली पकडलेला आहे.
कुणाला दिसत
हा बिनविषारी सर्प आहे, लक्षात घ्या. नागासारखा दिसायला फक्त आहे परंतु बिनविषारी. सापांचा अभ्यास असल्याशिवाय कुणीही सापांना पकडू नका, कारण कसं आहे की सापांची माहिती असणं खूप महत्त्वाचा विषय असतो आणि म्हणून माहिती असल्याशिवाय कोणी सापाला पकडू नका. बघा, आपल्याला प्रवीण पवार यांनी कॉल केला बघा, आपण गांधीनगर या ठिकाणी आलेलो आहे आज. तर त्यांचं मनापासून खूप खूप धन्यवाद, कारण त्यांनी या मुख्य प्राण्याला मारलेलं नाही. त्यांचं खूप खूप धन्यवाद बघा, कारण अशा निसर्गप्रेमींची खूप गरज आहे. आता जवळ या आणि त्याची त्वचा दाखवा फक्त. बघू शकताय त्याची त्वचा कशी आहे, हुबेहूब नागासारखी त्वचा असते, म्हणून याला धुळनागिन म्हटलं जातं बघा. बँडेड रेसर स्नेक असं त्याचं नाव आहे. बघू शकताय त्वचा कशी आहे, थोडा फरक आहे. गहू चिटकवल्यागत, आता नागाची त्वचा कशी शेपरे शेपरे असते पूर्ण गहू चिटकवल्यागत, हे जी जरा थोडीशी चिटकून चिटकून आहे बघा, गव्हागतच आहे पण जरा थोडीशी वेगळी, नॉर्मली फरक आहे. आणि नागासारखी त्वचा असल्यामुळे त्याला धुळनागिन म्हटलं जातं बघा. <clears throat> बँडेड रेसर स्नेक, डोकं असं निमुळतं असतं, फणा वगैरे कुठल्याही प्रकारचा काढत नाही.
खालून उडी चालत होतं केशीचं दिसलं त्याने टेप सळीनं घेऊन तिकडे टाकलं तरी परत आणि इकडे.
त्याची शेपटी बघा पूर्वीच्या जखमेमुळे जरा कट झालेली दिसते आपल्याला या ठिकाणी, कुठंतरी अडकली असावी किंवा मुंगसानं वगैरे त्याला तोडलेला असावा असं वाटतंय आपल्याला, परंतु शेपटी जरा त्याची बारीक आहे. बघू शकताय बँडेड रेसर स्नेक, धूळ नागिन मराठीमध्ये. आपण त्याला बरणीमध्ये पॅक करून सुरक्षित निसर्गात सोडून देण्याचं काम करूया.
काल वाढदिवस झाला.
अतिशय दुर्मिळ असणारा साप आहे आपल्या भागामध्ये, सापडत नाही जास्त.
तुम्ही सायकल तिच्या पप्पाला आली.
चला आता त्याला बरणीमध्ये पॅक करून घेतोय.
घाबरू नका अजिबात. बघा मित्रांनो की आपण थोड्या वेळापूर्वी बँडेड रेसर स्नेक म्हणजेच पटेरी धूळ नागिन हा साप आपण पकडला होता बघा. तर त्याला आता आपण सुरक्षितपणे निसर्गाच्या सानिध्यामध्ये सोडतोय. तर तो आता कशा पद्धतीने जातोय ते आपल्याला बघायचं आहे. खूपच चपळ असणारा साप असतो बघा आणि अंदाज घेत घेत तो आता पुढं निघालेला आहे. त्याला एकदा लक्षात आलं की आजूबाजूला शत्रू आहे, तो एकदम फास्टमध्ये निघून जातो. बघा अगदी सुरक्षितपणे तो चपळतेनं निसर्गात निघून गेलेला आहे. धन्यवाद.